नमस्कार, मी अनुराग पाटील शिंदे, गटनेता पंचायत समिती Aurangabad तथा महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस प्रदेश सचिव. काल Aurangabad पंचायत समिती उपसभापती अर्जुन शेळके यांना जी मारहाण झाली त्या मारहाणाच्या अनुषंगाने काँग्रेस पक्षावरती भाजपच्या नेते मंडळींनी आरोप केले की काँग्रेस हा गुंडाचा पक्ष आहे. तर मी सर्वप्रथम या आरोपाचं खंडन करतो की काल जी घटना घडली त्या घटनेचं सविस्तर मी आपल्याला सांगतो की काल माझ्या कामानिमित्त माझ्या सहकारी विजय जाधव, मंगेश जाधव आम्ही तिघजण पंचायत समिती कार्यालयात गेलो. गेलो असता तिथं उपसभापती यांना समजलं की अनुराग शिंदे व अन्य दोन पंचायत समिती सदस्य येथे आले. त्यांनी निरोप पाठवला आम्हाला. आम्ही निरोप त्या निरोपाधारे आम्ही त्यांच्या कॅबिनला गेलो. सर्वप्रथम अर्जुन शेळके यांचं अभिनंदन केलं. अभिनंदन केल्यानंतर सहज आम्ही चेअरवर बसलो असता त्यांच्या पाठीमागे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे व अन्य नेत्यांचे फोटो लावलेले होते. आम्ही त्यांना विचारणा केली की बाबा हे फोटो का काढले तुम्ही फोटो? तिथे त्या फोटोच्या जागी हरिभाऊ बागडे आणि रावसाहेब दानवे यांचे फोटो लावलेले होते. आम्ही विचारलं फोटो का काढले तुम्ही, साईडला लावू शकत होते फोटो. तर त्यांना विचारलं बाळासाहेबांचा फोटो का काढला? ते म्हणे कोण बाळासाहेब, कोणती शिवसेना म्हणे, आम्ही कोणी शिवसेनेला आणि काँग्रेसच्या नेत्याला आम्ही ओळखत नाही म्हणे. मी त्यांना विचारलं की बाबा तुम्ही असं दोन दिवसापूर्वी तुम्ही काँग्रेसच्या पक्षावर निवडून आले, काँग्रेसच्या काँग्रेसनी तुम्हाला उमेदवारी दिली, काँग्रेसनी तुम्हाला निवडून आणलं आणि तुम्ही जर असं गद्दारी करत असाल तर योग्य नाही. त्यांच्या कार्यकर्त्यांनी आमच्या कार्यकर्त्यांना शिवीगाळ चालू केली व मारहाण करण्यास चालू केली. तर आम्ही बसलेले आमच्या कार्यकर्त्यांनी काही बांगड्या भरल्या नाही, कारण जर कोणी वार करत असेल तर प्रतिवार शंभर टक्के करणार, बरोबर आहे की नाही? खऱ्या अर्थानं जर बघितलं तर काँग्रेस गांधी विचाराचा पक्ष आहे. तर भाजपने हे सुद्धा विसरायला हवं नाही की शहीद भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, सरदार वल्लभभाई पटेल सुद्धा या काँग्रेस पक्षाचे शिलेदार होते. मी या व्हिडिओद्वारे महाराष्ट्रातील युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की असे जर गद्दार असतील तर या गद्दारांना वेळीच समाचार घेतला पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीमध्ये कोणी जर काँग्रेस पक्षाशी गद्दारी करत असेल तर युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी वेळीच त्याचा समाचार घेतला पाहिजे. मी या कालच्या या घटनेचं च्या अनुषंगाने सांगू इच्छितो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.